नमस्कार मंडळी, Tulsi Vrinda चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या मराठमोळ्या स्वयंपाकघरात आज आपण बनवणार आहोत चॉकलेट मोदक, जे फक्त लहान मुलांना नाही तर मोठ्यांनाही खूप आवडतात आणि चवीला खूप टेस्टी असतात. बाप्पाचे तर आगमन झालेले आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. चला तर आपण बनवूया. सगळ्यात अगोदर मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी दोन चम्मच तूप घेणार आहे. याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहे. चारोळी, काजू, चला तर आता आपण याला मिक्सरमधून बारीक करूया. दोन तीन विलायची घेतलेली आहे मी, एक कप दूध पावडर, एक कप साखर. याला आता मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आपल्याला. ड्रायफ्रूट्स पण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. थोडंसं दोन तीन चम्मच तूप टाकायचं आहे आपल्याला. टेक्स्चर येण्यासाठी तूप टाकायचं आहे आपल्याला. मिक्स करून घ्यायचं आहे याला पण छान प्रकारे आपल्याला. मी याच्यामध्ये पण रोज सिरप ॲड करते. थोडंसं हलकं हलकं पाणी घेऊन बाइंडिंग करून घ्यायची आहे आपल्याला.
चला तर आता आपण याच्यामध्ये कोका पावडर ॲड करणार आहोत. तुम्ही पाहिजे असेल तर ड्राय पावडर जेव्हा असते त्यावेळेलाही ॲड करू शकता. मी थोडंसं हलक्या हाताने पाणी लावल्यानंतर ॲड करते कोका पावडर. तुम्ही अगोदरही कोका पावडर ॲड करू शकता. चला तर आपण याला मोदकच्या शेपमध्ये टाकून, मोल्डमध्ये टाकून मोदक बनवूया. थोडंसं घी लावलेलं आहे. नंतर छान प्रकारे काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला मोदकचा शेप कसा बनलेला आहे. याला डेकोरेशन करण्यासाठी तुम्ही हवं तर खोबऱ्याचं खीसही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे टुटी फ्रुटी जे केकचं डेकोरेशनचं कँडी वगैरे असतं तेही लावू शकता तुम्ही. मी खोबऱ्याचं खीस लावलेलं आहे आणि हा मी दुसरा मोदक बनवत आहे, त्याच्यावरती मी चॉकलेट सिरप टाकणार आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही खोबऱ्याचं किस लावलेलं आहे त्याच्यावरतीही तुम्ही चॉकलेट सिरप टाकू शकता. हे दिसायलाही छान दिसतं आणि खाण्यामध्ये आणखी छान वाटेल. अशा प्रकारे मी सारे मोदक करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये काय प्रतिक्रिया आहे तुमच्या नक्की सांगा. Thank you.